नमस्कार, माझं नाव सौ कल्पना निलेश सांगळे. मी मुलुंड पूर्व मुंबई इथे राहणारी आहे. समर्थांचे मनाचे श्लोक या विषयाची तुमची जी स्पर्धा आहे ती स्पर्धा आणि त्याची ती कल्पना ही मला खूप आवडली, म्हणून मी यात भाग घेऊ इच्छिते. समर्थांनी मनाचे श्लोक हे आपण लहान मुलांकरता लिहिले आहेत असं बरेच जण म्हणतात, पण माझ्याकरता समर्थांचे मनाचे श्लोक हे मन हे आपलं जे लहानपणापासून ते अगदी मृत्यूपर्यंत मन सगळ्यांचंच असतं आणि ते कोमल असतं, ते मृदू असतं, ते चंचल असतं. त्यामुळे कुठल्याही वयोगटाला साजेसे असेच हे मनाचे श्लोक आहेत असं मला वाटतं. कुठल्याही वयात हे श्लोक आपण परत परत म्हटले तर आपला मनावरचा ताबा आणि सत्सद विवेकबुद्धी सतत जागृत राहावी ह्यासाठीच मला वाटतं समर्थांनी ही रचना 205 श्लोकांची केलेली आहे. तर ह्यातला 38वा श्लोक मी आज इथे म्हणून दाखवते. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थकीत होऊनी पाहे, अवज्ञा कदा हो येदर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे, जय जय रघुवीर समर्थ. आता याचा अर्थ बघूया आपण. अर्थ याचा असा आहे की ते मनाला उद्देशून समर्थ रामदास असे म्हणतायत की मना, माझी तुझ्यापाशी एकच याचना आहे, एकच विनंती आहे, अशी की तू आश्चर्याने थक्क होऊन भगवंताकडे पहा. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थकीत होऊनी पाहे, असा या पहिल्या दोन ओळींचा अर्थ आहे. आणि नंतरच्या दोन ओळी अशा आहेत, अवज्ञा कदा हो येधर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. तू भगवंतापाशीच कायमचा निवास कर आणि या माझ्या विनंतीचा तू कधीही अनादर करू नकोस, असं समर्थ सांगतात. आता ह्या दोन ओळींमध्ये जी दुसरी ओळ आहे, रघुराज थकीत होऊनी पाहे, मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थकीत होऊ न पाहे. माझ्यासाठी हा अर्थ मी थोडा वेगळा म्हणजे मला वाटला, तो मी इथे सांगते की ते मनाला सांगतायत की तू प्रार्थना कर, तुझ्यासाठी माझी तुझ्याकडे विनंती हीच आहे की तू सतत नामस्मरण कर श्रीरामाचं, जेणेकरून तुझी सकारात्मकता ही ताजी राहील, सदैव राहील, विवेकबुद्धीने तू पुढचं काही कर्म असेल ते करशील.
म्हणजे या देहबुद्धीमधली जी मनबुद्धी आहे ती जर का सकारात्मक राहिली, जी नामस्मरणानेच सकारात्मक राहणार आहे, तर ह्या देहातून या देहबुद्धीला सकर्मच करायची बुद्धी प्राप्त होईल आणि ती सतत राहील. आणि हे बघून ती सकारात्मक तुझी बुद्धी आणि सकारात्मक तुझं कर्म इतकं चांगलं होऊ दे की तो रघुराजसुद्धा थकीत होऊन पाहू दे तुझ्याकडे. आणि ही शक्ती ही नामस्मरणात आहे आणि ही नामस्मरणाची शक्ती समर्थांना या श्लोकात आपल्याला सांगायची आहे. आपल्याला म्हणजेच काय, आपल्या मनाला सांगायची आहे. आणि मन, मला वाटतं प्रत्येकाचं मन हे एकच असतं. प्रत्येकाच्या मनात ज्या भावना ज्या लहानपणी असतात त्या प्रत्येकाच्या मनात सारख्याच असतात. ज्या तरुणपणी असतात त्या सारख्याच असतात. ज्या म्हातारपणी असतात किंवा मध्यम वयाच्या माणसाच्या भावना असतात त्या प्रत्येकाच्या सारख्याच असतात. त्याच्यात काहीही फरक नसतो. शेवटी आपण सगळे एकच आहोत, एकच मानव प्राणी आहोत. पण प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीनुसार त्याच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा ह्या वाढत असतात, कमी होत असतात, खच्चीकरण कधी कधी होत असतं आणि त्यामुळे आपण एकमेकांपासून वेगळे वाटतो. पण आपण वेगळे नाही आहोत, आपण एकच आहोत, एकच मानवजात आहोत. आणि कारण आपल्या सगळ्यांच्या मनात तो एकच भगवंत आहे. त्याचं वास्तव्य आपल्या मनात आपण ठेवायचं आहे.